MPSC exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवर देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे असे 20 क्वेश्चन्स पाहणार आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर द्यायचा तुम्ही देखील प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, पुणे. महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय आहे. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा विभाग आहे. मालमत्तेच्या खरेदी व विक्रीच्या व्यवहाराची नोंद ठेवणारा हा विभाग आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, सर्वसामान्य प्रौढ व्यक्तीच्या हृदयाचे ठोके दर मिनिटाला किती पडतात? तर या प्रश्नासाठी 4 ऑप्शन आहेत. फर्स्ट ऑप्शन आहे 72, सेकंड ऑप्शन आहे 85, थर्ड ऑप्शन आहे 80 आणि फोर्थ ऑप्शन आहे 70. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट 72. सर्वसामान्य प्रौढ व्यक्तीच्या हृदयाचे ठोके दर मिनिटाला 72 पडत असतात. हृदय हे मानवी शरीरातील एक महत्त्वाचे असे ऑर्गन आहे की जे आपले ब्लड सर्क्युलेशन म्हणजे रक्ताभिसरणाचे काम करते. हृदय शरीरामध्ये रक्त पंप करण्याचे काम करते आणि मानवी हृदय हे 4 कप्प्याचे बनलेले आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रात नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे प्रमुख कोण आहेत? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मुद्रांक नियंत्रक, सेकंड ऑप्शन आहे नोंदणी निरीक्षक, थर्ड ऑप्शन आहे राज्यपाल आणि फोर्थ ऑप्शन आहे पर्याय नंबर 1 आणि 2, म्हणजे मुद्रांक नियंत्रण आणि नोंदणी निरीक्षक हे ऑप्शन आहेत. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 1 व 2. महाराष्ट्रात नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे प्रमुख हे मुद्रांक नियंत्रक आणि नोंदणी निरीक्षक हे असतात. मुख्यालय पुणे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा विभाग आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, आकस्मिक निधी कोणत्या कलमानुसार उभारला जातो? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे कलम 244, सेकंड ऑप्शन आहे कलम 267, थर्ड ऑप्शन आहे 288 आणि फोर्थ ऑप्शन आहे 255. तर बघा, आपला प्रश्न आहे आकस्मिक निधी कोणत्या कलमानुसार उभारला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर द्यायचं तुम्ही देखील प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, कलम 267. कलम 267नुसार आकस्मिक निधी उभारला जातो. नैसर्गिक आपत्ती किंवा इतर कोणतेही आपत्कालीन परिस्थितीमध्ये सरकारला त्वरित निधी उपलब्ध करून देण्याचे काम आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, शेकरू प्राण्यांसाठी प्रसिद्ध अभयारण्य कोठे आहे?
त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पेंच, सेकंड ऑप्शन आहे राधानगरी, थर्ड ऑप्शन आहे भीमाशंकर आणि फोर्थ ऑप्शन आहे मेळघाट. तर बघा, आपला प्रश्न आहे, शेकरू प्राण्यासाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर थर्ड. या प्रश्नाचे उत्तर आहे भीमाशंकर. शेकरू प्राण्यासाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य भीमाशंकर येथे आहे. शेकरू महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे आणि शेकरू ही खार जातीचा प्राणी आहे. हे देखील महत्त्वाचे पॉईंट आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली केव्हा सुरू झाली? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 1800, सेकंड ऑप्शन आहे 1815, थर्ड ऑप्शन आहे 1700 आणि फोर्थ ऑप्शन आहे 1900. तर बघा, आपला प्रश्न आहे, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली केव्हा सुरू झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 1815. 1815 पासून मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली सुरू झाली. मालमत्तेच्या खरेदी विक्रीसारख्या व्यवहारावर सरकारला द्यावा लागणारा कर म्हणजे कर वसुली आणि मुद्रांक शुल्काद्वारे 1815 पासून सुरू झाली. त्यानंतरचा सातवा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम कधी गायले गेले? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 1896, सेकंड ऑप्शन आहे 1905, थर्ड ऑप्शन आहे 1911 आणि फोर्थ ऑप्शन आहे 1947. तर बघा, आपला प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम कधी गायले गेले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 1911. 1911ला जनगणमन हे राष्ट्रगीत गायले गेलेले होते. आपण त्याबद्दल थोडी माहिती घेऊया. जनगणमन हे राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. त्यांना गुरुदेव असेही संबोधले जाते आणि रवींद्रनाथ टागोर यांना साहित्यातील नोबेल पारितोषिक मिळालं आहे. स्पर्धा परीक्षांसाठी हे देखील महत्त्वाचे असे काही प्रश्न आहेत. रवींद्रनाथ टागोर यांनी जनगणमन आपले राष्ट्रगीत लिहिलेले आहे. त्यांना गुरुदेव ही पदवी आहे, तर त्यांना साहित्यातील नोबेल पारितोषिक देखील मिळालेलं आहे. त्यानंतरचा नेक्स्ट आठवा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन सर्वप्रथम कोठे गायले गेले? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पुणे, सेकंड ऑप्शन आहे कलकत्ता, थर्ड ऑप्शन आहे मुंबई आणि फोर्थ ऑप्शन आहे दिल्ली. तर बघा, आपला प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन सर्वप्रथम कोठे गायले गेले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, कलकत्ता. कलकत्ता येथे जनगणमन हे राष्ट्रगीत गायलेले होते. रवींद्रनाथ टागोर यांनी आपले राष्ट्रगीत लिहिलेले आहे. त्यांना गुरुदेव या नावाने संबोधले जाते. त्यांनी शांती निकेतन आणि विश्वभारती यासारख्या शिक्षण संस्थांची स्थापना केलेली आहे आणि त्यांना साहित्यातील नोबेल पारितोषिक देखील भेटलेले आहे. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने हे देखील महत्त्वाचे पॉईंट आहेत. जनगणमन सर्वप्रथम 1911मध्ये गायले गेले आणि कलकत्ता येथे गायले गेलेले होते. त्यानंतरचा नववा प्रश्न आहे, ब्लॅक होलच्या सिद्धांताचे प्रतिपादन कोणी केले आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे अल्बर्ट आईन्स्टाईन, सेकंड ऑप्शन आहे स्टीफन हॉकिंग, थर्ड ऑप्शन आहे CV Raman आणि फोर्थ ऑप्शन आहे एडविन हबल. तर याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, स्टीफन हॉकिंग. स्टीफन हॉकिंग यांनी ब्लॅक होलच्या सिद्धांताचे प्रतिपादन केले. ते एक भौतिकशास्त्रज्ञ आणि विश्वशास्त्रज्ञ होते. त्यांना अनेक मानद पदव्या आणि पुरस्कार मिळालेले आहेत. प्रिन्सिपल ऑफ फ्रीडम पुरस्काराचा देखील समावेश आहे. A Brief History of Time आणि The Universe in the Nutshell यासारखी अनेक पुस्तके त्यांनी लिहिलेली आहेत. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन नंबर 2. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे जिनेवा, सेकंड ऑप्शन आहे रोम, थर्ड ऑप्शन आहे व्हिएन्ना आणि फोर्थ ऑप्शन आहे ब्रसेल्स. तर बघा, आपला प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट, जिनेवा. जिनेवा या ठिकाणी मुख्यालय आहे. स्थापना 7 एप्रिल 1948. संयुक्त राष्ट्रांचे एक विशेष एजन्सी आहे. मुख्यालय जिनेवा, स्वित्झर्लंड देशामध्ये आहे. आंतरराष्ट्रीय सार्वजनिक आरोग्य समस्या व आपत्कालीन परिस्थितींवरील प्रतिसादाचे समन्वय साधले जाते जागतिक आरोग्य संघटनेद्वारे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट, जिनेवा. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण होती? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मदर तेरेसा, सेकंड ऑप्शन आहे इंदिरा गांधी, थर्ड ऑप्शन आहे लता मंगेशकर आणि फोर्थ ऑप्शन आहे MS Subbulakshmi. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन नंबर 2, इंदिरा गांधी. इंदिरा गांधी यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळणाऱ्या पहिली महिला होत्या. भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, CV Raman आणि चक्रवर्ती राजगोपालचारी यांना पहिला भारतरत्न प्रदान करण्यात आलेला होता. सचिन तेंडुलकर हे पहिले खेळाडू आणि सर्वात तरुण व्यक्ती आहेत की ज्यांना भारतरत्न पुरस्कार प्राप्त झालेला होता. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पद्मश्री, सेकंड ऑप्शन आहे पद्मभूषण, थर्ड ऑप्शन आहे भारतरत्न आणि फोर्थ ऑप्शन आहे पद्मविभूषण. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, भारतरत्न. भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे. भारतरत्न पुरस्कार हा भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. भारतरत्न पुरस्कार विजेत्या पहिल्या महिला ह्या इंदिरा गांधी ह्या आहेत.
त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, सचिन तेंडुलकर हे सर्वात तरुण व्यक्ती आहेत की ज्यांनी भारतरत्न पुरस्कार हा प्राप्त केलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, इंदिरा गांधी यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 1971, थर्ड ऑप्शन आहे 1976, थर्ड ऑप्शन आहे 1990 आणि फोर्थ ऑप्शन आहे 1975. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट 1971. 1971ला इंदिरा गांधी यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या, जवाहरलाल नेहरूंच्या कन्या होत्या. 1966मध्ये भारताच्या तिसऱ्या पंतप्रधान म्हणून निवडल्या गेलेल्या होत्या आणि त्यांना आयर्न लेडी म्हणजे लोहा महिला म्हणून देखील ओळखले जाते. त्यांनी ज्या पहिल्या महिला होत्या की त्यांना भारतरत्न पुरस्कार प्राप्त झालेला होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भाभा अणुसंशोधन केंद्र कोठे स्थित आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे चेन्नई, सेकंड ऑप्शन आहे दिल्ली, थर्ड ऑप्शन आहे मुंबई आणि फोर्थ ऑप्शन आहे बेंगलोर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मुंबई. भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबई येथे आहे. अणुऊर्जा आणि संबंधित क्षेत्रामध्ये संशोधन आणि विकास करणे या संस्थेचे उद्देश आहे. स्थापना 1966ला आणि श्री विवेक भसीन हे भाभा अणुसंशोधन केंद्राचे सध्याचे संचालक आहेत. हा देखील पॉईंट महत्त्वाचा आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मुंबई. भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबई येथे आहे आणि याची स्थापना 1966ला झालेली होती. श्री विवेक भसीन हे या केंद्राचे सध्याचे संचालक आहेत. त्यानंतरचा 15वा प्रश्न आहे, सायना नेहवाल हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे क्रिकेट, सेकंड ऑप्शन आहे टेनिस, थर्ड ऑप्शन आहे बॅडमिंटन आणि फोर्थ ऑप्शन आहे टेबल टेनिस. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन नंबर 3 बॅडमिंटन. सायना नेहवाल हे नाव बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहेत. सायना नेहवाल ही भारतीय बॅडमिंटनपटू आहे. ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय बॅडमिंटन खेळाडू आहे. लंडनमध्ये 2012 साली ऑलिम्पिकमध्ये तिने कांस्य पदक जिंकलेले होते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बॅडमिंटन. सायना नेहवाल ह्या बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत आणि लंडन 2012मध्ये त्यांनी कांस्य पदक जिंकलेले होते. त्यानंतरचा 16वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता नैसर्गिक वायूचे मुख्य घटक आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे इथेन, सेकंड ऑप्शन आहे प्रोपेन, थर्ड ऑप्शन आहे मिथेन आणि फोर्थ ऑप्शन आहे ब्युटेन. तर बघा, आपला प्रश्न आहे नैसर्गिक वायूचा मुख्य घटक ऑप्शन नंबर 3 मिथेन. नैसर्गिक वायू हा एक अपारंपरिक हायड्रोकार्बन आहे. नैसर्गिक वायूचा वापर स्वयंपाक करण्यासाठी, वीज निर्मितीसाठी हे ऊर्जेचे प्रमुख स्रोत म्हणून वापरतात. तर बघा, आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मिथेन. नैसर्गिक वायूचा मुख्य घटक हा मिथेन आहे. नैसर्गिक वायू हा अपारंपरिक हायड्रोकार्बन आहे, हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतरचा 17वा प्रश्न आहे, कथकली हा कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे केरळ, सेकंड ऑप्शन आहे कर्नाटक, थर्ड ऑप्शन आहे तमिळनाडू आणि फोर्थ ऑप्शन आहे आंध्र प्रदेश. याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट केरळ. कथकली हा केरळ राज्याचा नृत्य प्रकार आहे. कथकली हा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे. या नृत्यात पारंपरिक वेशभूषा, रंगभूषा व मुखवटे वापरले जातात. पौराणिक कथा साजऱ्या केल्या जातात कथकली या नृत्य प्रकारातून. तर याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट केरळ. आपल्याला नृत्य प्रकार देखील प्रत्येक राज्याचे लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 18वा प्रश्न आहे, भारतातील हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखतात? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे वर्गीस कुरियन, सेकंड ऑप्शन आहे M S Swaminathan, third option आहे होमी भाभा आणि फोर्थ ऑप्शन आहे नॉर्मन बोरलॉग. तर याचे उत्तर आहे M S Swaminathan. Doctor M S Swaminathan यांना भारतातील हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखतात. डॉक्टर MS Swaminathan हे कृषी शास्त्रज्ञ आणि शास्त्रज्ञ देखील होते. पिकांच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतीचा वापर करणे हे याचे उद्दिष्ट आहे. या क्रांतीमुळे भारतातील अन्न सुरक्षा वाढली, शेतीमध्ये अनेक बदल झाले आणि त्यांना भारतरत्न हा पुरस्कार देखील दिलेला आहे. तर भारतातील हरित क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर MS Swaminathan यांना ओळखले जाते. त्यानंतरचा 19वा प्रश्न आहे, पंतप्रधान पीक विमा योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 2014, सेकंड ऑप्शन आहे 2015, थर्ड ऑप्शन आहे 2016 आणि फोर्थ ऑप्शन आहे 2017. तर याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 2016. 2016 पासून पंतप्रधान पीक विमा योजना सुरू करण्यात आली. ही केंद्र सरकारची योजना आहे. नैसर्गिक आपत्ती, कीड, रोगराई यामुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्यासाठी सुरू केलेली योजना आहे. 18 फेब्रुवारी 2016 पासून ही योजना सुरू झालेली आहे. आपल्याला डेट देखील लक्षात ठेवायची आहे, 18 फेब्रुवारी 2016ला. आणि ही एक केंद्र सरकारची योजना आहे. पंतप्रधान पीक विमा योजना केंद्र सरकारची योजना आहे. नैसर्गिक आपत्ती किंवा कीड रोगराईमुळे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू केलेली योजना आहे. त्यानंतरचा 20वा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय शहराला दख्खनची राणी म्हणून ओळखतात? तर त्यासाठी उत्तर आहे पुणे. पुणे या शहराला दख्खनची राणी म्हणून ओळखतात. डेक्कन क्वीन म्हणून पुणे शहराला ओळखतात. पुण्यात पूर्वी हिरवळ आणि थंड हवेचे वातावरण असायचे. त्यासोबत पुणे हे दख्खन पठारावरील महत्त्वाचे शहर आहे. तर बघा, आपल्या स्पर्धा परीक्षांसाठी हा देखील पॉईंट्स महत्त्वाचे आहेत. शहरे, टोपल नावे. जर तुम्हाला हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे विद्यार्थ्यांना या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल.